Solapur शहरासाठी महत्त्वाकांक्षी असलेले उजनी दुहेरी जलवाहिनी प्रकल्पाची पाहणी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. उजनी येथील पंप हाऊस, उजनी दुहेरी पाईपलाईन, पंपिंग मशिनरी, जॅकवेलची BPT इत्यादीची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, स्मार्ट सिटी मुख्य तांत्रिक अधिकारी तथा कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, पोचमपाड कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक रंगराव, सिद्धेश्वर उस्तुर्गे, नितीन अंबिगार, जीवन प्राधिकरणाचे अधिकारी अभियंता प्रवीण पाटील, हरीश व नदाफ मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील, स्मार्ट सिटीचे सहाय्यक अभियंता उमर बागवान, चेतन भोसले यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. Solapur शहराला आठवड्यातून 2 वेळा पाणीपुरवठा करण्याच्या उद्दिष्टाने उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाचं 110 किलोमीटर पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे. या प्रकल्पामुळे शहराला 170 MLD क्षमतेचा पाणीपुरवठा शक्य होणार आहे. शहराच्या पाणीपुरवठा सुधारण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाला वेग आला असून या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व 6 पंपांची प्राथमिक पाणी उपसाची चाचणी यशस्वी झाली आहे. उजनी धरणावर उभारलेल्या नवीन पंपगृहात 1150 अश्वशक्ती क्षमतेचे 6 पंप बसवण्यात आले असून आज 1150 अश्वशक्ती क्षमतेचे एक पंप प्राथमिक चाचणीकरिता सुरू करण्यात आले. या एका पंपद्वारे Solapur पर्यंत किती वेळेत किती MLD पाणी पोहोचणार आहे याची चाचणी घेण्यात आल्यानंतर टप्प्याटप्प्याने सर्व पंप सुरू करण्यात येणार आहेत. अंतिम पंपाची चाचणी लवकरच करण्यात येईल अशी माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. या प्रकल्पामुळे सोलापूरकरांना नियमित पाणीपुरवठा होईल. नदी वाटे जे पाणी वाया जात होते त्यात बचत होऊन ते पाणी शेत करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.